बारामती नगरपालिकेची निवडणूक लागल्यानंतर बारामती इतिहासामध्ये प्रथमच राष्ट्रवादीचे 8 नगरसेवक हे बिनविरोध झालेले आहे आणि ह्याचं श्रेय म्हणजे जातं ते राष्ट्रवादीचे जे प्रचार प्रमुख आहे किरणदादा गुजर. तर आपण ह्यांच्याकडनं जाणून घेऊ की हे नगरसेवक कसे बिनविरोध झाले, दादाच्या विकासाला कसा विरोधकांनी साथ दिली आणि इथून पुढं आपली रणनीती काय असणार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज आपण जर पाहिलं तर बारामतीच्या इतिहासामध्ये फर्स्ट टाईम 8 नगरसेवक हे बिनविरोध झालेले आहे. तर ह्याच्या पाठीमागचं म्हणजे जी मेहनत आहे कार्यकर्त्याची तुमची व दादांचा विकास, तर याकडे आपण कसे पाहता?
अजितदादांच्या विकासावर किंवा बारामतीचा विकासाचा रोल मॉडेलवर नागरिकांनी शिक्कामोर्तब केलं आहे असं मला म्हणावं असं वाटतं. कारण काय माहिती आहे का की बारामतीचा विकास ही सूर्यप्रकाश इतकी स्वच्छ बाब झालेली आहे, नागरिकही ते जाणतात. त्याच्यामुळं ज्यांनी जे 8 बिनविरोध झाले, ज्यांच्या विरोधात ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांना माझं म्हणणं आहे की सत्यता पटली की नको बाबा आपण राहायला, आपण अजितदादाच्या विचाराच्या माणसाच्या मागे राहिलं पाहिजे. मग त्यांनी फॉर्म विड्रॉल केले आणि फॉर्म विड्रॉल केल्यामुळे म्हणजे त्यात राजकीय पक्षाचे संघटनेचे काही उमेदवार होते, पण त्यांनी काय केलं की दादांच्या विकासाच्या रोल मॉडेलवर शिक्कामोर्तब केलं आणि आपले उमेदवार अर्ज मागे घेतले.
हीच जे 8 झाले तर असं वाटतं का आपलं की 8 जागी कुठेतरी 10-15 झाले असते, कारण की ह्यामध्ये आपलेच काय पक्ष म्हणजे जे नाराज किंवा गटतरचा फटका हा पक्षाला बसतोय म्हणून?
100% माझं जे प्लॅनिंग होतं त्याप्रमाणे 10 जण बिनविरोध व्हायला पाहिजे होते, परंतु काही जरा आपलीच गंमत करतात, असू द्या, कोण गमती करते आम्हालाही माहीत आहे, परंतु त्यांनी करू नये अशा. आणि अजितदादांनी काल त्यांच्या सभेमध्ये तशा कानपिचके दिलेले आहेत, सगळे रिपोर्ट येतात, परंतु तरी सगळ्यांनी प्रामाणिकपणे पक्षनिष्ठेने काम करावं अशी आपल्या मीडियाच्या माध्यमातून माझी त्यांना विनंती राहील.
एवढा मोठा विकास झाला आहे आणि लोक दादाच्या शब्दाला मान देतात, पण तरी दादांनी एवढं आव्हान करत होता, त्यांना असं का वाटलं की आपण फॉर्म माघारी घेऊ नये आणि तिथं आपण तिथं निवडणूक लढलीच पाहिजे?
व्यक्तिगत अभिलाषा.
पण यात कसं होतं आहे की पुढं जाताना मेसेज आपला वेगळा जातो आणि असं बी बोललं जातं की बारामतीमध्ये बेरजेचं राजकारण करत असताना कुठेतरी विरोधक संपवायचा आहे.
नाही, विरोधक संपवणे आणि विरोधकांचं मनोमिलन होणे हे दोन वेगळ्या प्रक्रिया आहे. संपवलेलं नाही, लक्षात घ्या. सुनील सस्ते हे काही काल आलेले नाहीत, लक्षात घ्या, एका विचारधारेत आले, लगेच आलेले नाहीत. 15 वर्ष सुनील सस्ते त्या ठिकाणी विरोधी होते, परंतु माझा प्रयत्न असा होतो, तुम्ही किशोर मासाळांचं उदाहरण घ्या. किशोर मासाळ 2016पर्यंत विरोधी उभा राहत होते आणि पडत होते, परंतु ही चांगली माणसं अजितदादांच्या बरोबर पाहिजेत जसं मगाशी मला सांगितलं की मी पृथ्वीराज बापूंचं उदाहरण दिलं, काकडे कंपनीचं उदाहरण दिलं, ही सगळी बरोबर पाहिजेत. तोच माझा प्रयत्न राहिला बेरीज राजकारण करायचा. कारण बेरीज राजकारण मी कधी करण्याचा प्रयत्न केला किंवा करतो, मला माहिती आहे की अजितदादा त्याच्यामध्ये सकारात्मक आहेत. अजितदादांनी कधी जातीवादाचं राजकारण केलं नाही आणि सगळ्यांना बरोबर घेऊन त्यांनी निवडणुकीपुरता विरोध हा विषय ठेवला, परंतु प्रत्येक वेळेला त्यांची देखील कामं करण्याचा प्रयत्न केला. म्हणून ते सगळेजण स्वमनाने अजितदादांच्या बरोबर कालच्या आजच्या निवडणुकीमध्ये आलेले आहेत.
मध्यंतरी शरद पवार गटाचे युवा नेते युगेंद्र पवार असे म्हणले होते की जर 3300 कोटीचा जर निधी आणला असेल तर बारामती दुबई किंवा लंडनसारखी दिसायला पाहिजे होती, पण ती काही दिसत नाही आहे आणि एवढा निधी खर्च करून वाहतुकीची कोंडी काय फोडता आलेली नाही, तर याकडे आपण कसे पाहता?
नाही, ह्याच्याकडे कसं पाहता म्हणण्यापेक्षा आपण जर विचार केला की ओव्हरऑल सगळ्याचा की दुबई दुबई दुबई, आता दुबईचं उदाहरण सगळेजण द्यायला लागलं. उलटं माझं म्हणणं काय माहिती आहे का की आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की बारामतीची दुबई होते. कारण पूर्वी असं म्हणायचं की विकासाचा रोल मॉडेल घेता ना असे म्हणायचे, कारण आपल्याला त्यावेळेस इंटरनेटचं युग होतं की नजीकच्या काळामध्ये बारामतीची सिलिकॉन व्हॅली झालेली असलेली बघायला मिळेल, झाली. दुबई व्हायला वेळ लागणार नाही. फक्त काय की दुबईचं जे विकास झालेला आहे एक इलेक्ट्रॉनिक मीडिया AIच्या माध्यमातून तो जर बघितला तर बारामतीमध्ये कसा करायचा असा प्रयत्न करत असताना आता जर तुम्ही दुबईचं जर काढून बघितलं चित्र तर 3300 कोटी रुपये ही तिथल्या एका इमारतीला पुरत नाहीत, एका इमारतीला पुरत नाहीत. घ्या कुठं, दुबईत. मग ही बारामती आपली 90 चौरस किलोमीटरची बारामती आहे आणि होईल ना याच्यामध्ये मध्यंतरी आम्ही ज्या दुबईच्या अनुषंगाने आणि सिंगापूरमध्ये ज्या काही सोयी केल्या आणि जो साधारणपणे विकासाच्या पॅटर्न तिथला पण वेगळा आहे, तर तो करण्यासाठी आमची मायक्रो सॉफ्ट बरोबर एक मीटिंग झाली मंत्रालयामध्ये. त्यांनी सांगितलं की दादा तुम्ही या, तर दादांनी मला सांगितलं की बाबा किरणला घेऊन जावा आणि आमच्या काही सहकाऱ्यांना, तिथलं आम्हाला अजून पाहायचं आहे, त्यातल्या काय काय गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. फक्त कसं आहे माहिती आहे का की दुबई म्हणलं की आपल्याला मोठे वाटतं, पण ते बारामतीकरांनी केलं म्हटलं की त्याचं नाव नसतं, पण ते कसं दुबईच्या बरोबरीला आहे हे मी दुबईला सिंगापूरला भेट देऊन आल्यानंतर स्पष्टपणे त्याचं प्रेझेंटेशन देईल.
नगराध्यक्षपद देताना भरपूर गोपनीयता आली आणि भरपूर नावाचे समोर आले आणि मग काय असं बोललं जातं की बाबा ही नगराध्यक्ष देताना काही ठिकाणी समोरून तुतारीतनं म्हणजे जे नगराध्यक्ष त्यांच्या वडिलांना उभं करायचं होतं त्या हिशोबाने ते म्हणजे ते राजकारण पाहून त्यांना ते उभं राहू नये म्हणून त्यांच्या मुलांना असं दिलं, असं जनतेत चर्चा आहे.
जनतेत चर्चा काय आहे त्यापेक्षा अजितदादांना काय वाटतंय महत्त्वाचं आहे. कारण बारामती शहराच्या राजकारणामध्ये जातीय समीकरणं बघितली तर हे ओपनचं सीट आहे. ओपनच्या सीटमध्ये आज जवळजवळ 1 लाखापैकी 25 ते 30 हजार मराठा समाजाचं मतदान आहे. हे नाकारून चालणार नाही आपल्याला. आणि हे होत असताना मात्र मग अलीकडच्या काळामध्ये थोडासा आपण बघतो की मराठी क्रांती मोर्चा, ओबीसीचा मोर्चा याच्यावर काही मतमतांतर किंवा परिस्थिती निर्माण झाली असताना मात्र मग असा निर्णय घेणं आणि तो कुठला घेणं हे नेतृत्वाचा त्याच्यामध्ये कस लागतो. अशामध्ये सारासार विचार करून निर्णय घ्यावा लागतो. दादांनी तो तसाच घेतला असावा असं माझं मत आहे.
आता राहिलेले जे 34 आहे आपले राहिलेत उमेदवार, तर त्यांच्यासाठी आता रणनीती काय असणार आणि आता आपल्या विकासाला पाहून आपण नेमकं जनतेला काय आव्हान करणार आहात?
नाही, बारामतीचा जो विकास आहे तो आपल्याला जर पुढे न्यायचा असेल, शिवसृष्टी पूर्ण करायची असेल, घराण्याचं सुशोभीकरण पूर्ण करायचं असेल, कविवर्य मोरोपंतांच्या निवासस्थानाचं जे आपल्याला ग्रंथालय करायचं आहे डिजिटल ते पूर्ण न्यायचं असेल, बाबूजी नायकांच्या वाड्यातलं आपल्याला त्या ठिकाणी कलादालन करायचं असेल, 24 तास पाणी पुरवठा योजना करायची असेल, STP plant करायचं असेल तर त्याला दादाच पाहिजे. कारण निधी दादाशिवाय कुणी एवढा आणू शकत नाही. आणि त्याच्यासाठी म्हणून आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला विजयी केलं पाहिजे. आणि मला खात्री आहे की हे जे विजन आहे दादांचं त्याच्यावर बारामतीकर नक्कीच शिक्कामोर्तब करील, ह्याबद्दल माझ्या मनात कुठली शंका नाही.
दादा, आता तुम्ही म्हणलं की सर्व जाती धर्माला घेऊन दादांनी बेरीज राजकारण केले आणि संख्येनुसार ते बघितले, पण आपण आता पाहिलं तर मुस्लिम जी संख्या ती बी 18,500च्या आसपास आहे, पण दोनच जागा मिळतात आणि पूर्ण मुस्लिम समाज हा OBCमध्ये नाही आहे. तर काय ओपनमध्ये भरपूर समाज आहे, पण एखादं सीट असं वाढलं असतं हा किंवा पुढं काय घ्यायचा विचार आहे का?
नाही नाही, एक मिनटं तुम्ही सांगा. आपण साधारणपणे बारामतीची मतदारांची संख्या 1 लाख मतदारांची संख्या ती आपली किती जणांत विभागली गेली? 40 जणांमध्ये. म्हणजे पर हेड किती मतदार आले? त्याच्या तुलनेमध्ये जिथनं आपण उमेदवारी दिलेली आहे त्यातला आफरीनता एक आहेत, त्याच्यानंतर दुसरा उमेदवार आहे तो कसब्यातनं म्हणजे जगताप मळा अल्ताफ आहे. मला तिसरा एखादा सेक्टर दाखवता का जिथनं आपल्या समाजाची म्हणजे मुस्लिम समाजाची साधारणपणे त्या वार्डातल्या तुलनेमध्ये मतसंख्या जास्त आहे? तर आम्ही हा सारासार विचार करतो आणि ते आपण देतो. तुम्ही यापूर्वी आपण सांगा ना की ओबीसीची जागा असताना आपण मुस्लिम नगराध्यक्ष केले, पक्षाचे अध्यक्ष मुस्लिम समाजाचे केले. आता या ठिकाणी दहनभूमी, दफनभूमी, ईदगाह, त्याच्यानंतर वजूखाना, त्याच्यानंतर शादीखाना, आपण कोट्यवधी रुपयाचा निधी प्रतिनिधी असो अगर नसो अजितदादांनी दिलेला आहे. आणि त्याच्यामुळं कुठलंही याच्यामध्ये कमी पडेल असं मला वाटतं की अडचण येणार नाही.
नाही, विकास भरपूर झाला त्याबद्दल काय मुस्लिम समाज नाही, पण एक समाज अशी भावना होती की एखादं सीट वाढलं तरी पाहिलं होतं. कारण की कसं आहे, आता काही काही भागात आपण बघतो सर्वसाधारणमध्ये काही काही लोकांना बसवले, तर त्या हिशोबाने दादाच्या विकासाकडे पाहून लोक मतदान करणार आहे. तर काही काही भागात 700-800 मतदान आहेत मुस्लिम समाजात, पण त्यांच्या अपेक्षा होती की 1 ते 2 सीट वाढले पाहिजे. जसं दादांनी विधानसभेत सांगितलं होतं की मी अल्पसंख्याकाला 10 सीट देणार, त्यांनी दिले बी ती. तर लोकांची अशी भावना होती की 40 नगरसेवक त्यात 10% म्हणजे 4 तरी मिळावेत, अशी समाजाची भावना होती. तर मी म्हणतो की पुढं वेगळ्या किंवा कोपमध्ये मिळणार का नाही?
आता आम्हाला प्रभाग नंबर 9 मधून उमेदवारी द्यायची होती, परंतु तिथला जर काउंट मोजला तर साधारणपणे आपली संख्या तिथं फार कमी होती मुस्लिम समाजाची, तिथं माळी समाजाची संख्या जास्त होती. हा विचार आपण केला पाहिजे. त्याच्यानंतर अजून मला नावं सांगता का तुम्ही कोणाची की त्यांनी इथनं उमेदवारी मागितली होती? तर नाही ना. आपल्याही कार्यकर्त्यांनी आपल्या ज्या भागामध्ये मुस्लिम समाजाचं वास्तव्य आहे जास्त आहे त्या ठिकाणावर मागणी करायला पाहिजे होती आणि मग त्याच्यात त्या तुलनेमध्ये तशी गणित आणि समीकरण आपल्याला मांडता आली असते. याचा अर्थ की सगळ्यांनी म्हटलं की दादा तुम्ही घ्याल तो निर्णय मान्य, परंतु आपण मुस्लिम समाजाच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला तसं सत्तेपासून बाजूला ठेवणार नाही. पुढच्या काळात देखील अनेक संस्था, विविध संघटना आहेत, त्या ठिकाणी त्यांना समावेश करून घेण्याचा प्रयत्न केला जाणार आहे.
आता दादाच्या नेतृत्वाखाली आपण नगरपालिका असेल किंवा नगरपंचायत आपण लढतोय आणि आता जे विजन आहे आपलं पुढचं आणखी बारामती स्मार्ट करण्यासाठी, तर आणखी आपले काही प्रोजेक्ट आहे आणि आता इथून पुढे विजन कसं आपण असणार आहे?
आपल्याला अजून पुढचं जर विजन बघायचं म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की शिवसृष्टी पूर्ण करणे, त्याच्यानंतर बाबूजी नाईक वाड्याचं काम पूर्ण करणे, कारंजे सुशोभीकरण करणे, स्ट्रीट लाईट आणि पाणीपुरवठा योजना याच्यामुळे आपण लाईट बिल भरून तोट्यात येतो, त्यासाठी 1.5 मेगावॅटचा सोलर प्रोजेक्ट करणे, त्याच्यानंतर विभागीय ग्रंथालय, विभागीय मंडई, मटन मार्केट, फिश मार्केट हे उभा करणे. त्याच्यानंतर आपण जर बघितलं की अजूनही आता आपल्याला काय STPचे प्लांटचे कामं करायचे आहेत, हद्दवाढ तिसरी अजून येऊ पाहती, रिंग रोड करायचे आहेत, ट्रॅफिकचा प्रश्न मिटवायचा आहे, अंडरग्राऊंड आपल्याला पावसाळी भुयारी गटर मार्ग करायचे आहेत, असे विविध विकास कामं आहेत की त्याला अजून इथनं पुढच्या चालना देण्यात, अजून शाळांच्या इमारती आपल्याला नवीन बांधायच्या आहेत, CBSE school चालू केले, CB English आपल्याला चालू करायचं आहे, या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यावं लागणार इथनं पुढे जास्त आणखीन. आणि झोपडपट्टी पुनर्विकासासाठी आपल्याला किमान सगळ्या झोपडपट्ट्यांचा विकास आपल्याला आणि पक्की घरं त्या ठिकाणी आपल्याला मिळण्यासाठी प्रयत्न करावा लागणार आहे आणि काम करावं लागणार आहे.
काय अपक्षांनी असं केलं आहे की बाबा आम्ही अजितदादाचेच आहेत, तर वरती नगराध्यक्षाला घड्याळ मारा आणि एक फुले आम्हाला द्या, असा काही प्रचार चालू आहे अपक्ष लोकांचा, ते बी आपलेच पक्षाचे आहेत बंडखोरी करून, तर त्या बाबतीत तुमची रणनीती कशी असणार?
नाही नाही, तसं करता येणार नाही. नाही, तसं करता येणार नाही, कारण एकदा उमेदवारी मागेपर्यंत आपला विचार काय असो, पण एकदा पक्षाने उमेदवारी दिल्यानंतर तो पक्षाचा उमेदवार म्हणून सगळ्यांनी प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे आणि त्यांनी करावं अशी माझी आपल्या निमित्ताने सगळ्यांना विनंती राहील. नाहीतर तो साधारणपणे आपल्या जे आपण म्हणतो ना की पक्षाच्या नियमाविरुद्ध काम करतोय असा त्याचा अर्थ होतो.
हे होते किरणदादा गुजर, त्यांनी सांगितलं की आपलेच लोकांनी काय बंडखोरी केली त्यामुळं या अपक्ष जे बिनविरोध झालेले आहेत त्यांचे सीटं वाढले नाहीत आणि इथून पुढं जे विकास होणार आहे दादाच्या नेतृत्वाखाली ते आणखी स्मार्ट विकास करण्यासाठी आपण बारामतीकर सज्ज राहणार आहे. तर BT न्यूजसाठी मनसूर शेख, बारामती.